कॉफी थोडीशी जास्त टाकते. ही जी पडवी आहे ना ती आम्हाला खूप अशी, कारण गवतात ठेवले तर ते पिकून जातील त्याचे. तर सर्वजण बघा गेले फिरायला आणि त्याच्यानंतर मी आता घरामध्ये एकटी, म्हणजे वाघ्याशेरू आहेत आपले. आणि इतकी फुलं बघा आता काढून घेतलेली आहेत. आपल्याला काय देवपूजा नाही करायची, पण सुगंधित फुले मी काढून घेतलेली आहेत. ही मी ठेवणार किचनमध्ये. आणि किचनचा पसारा तुम्हाला दाखवते. हे बघा, हे सगळं मला आता आवरायचं आहे. एक मिनटं जरा लाईट लावते. लाईट लावली म्हणजे कालच्या व्हिडिओनंतर लगेच ह्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर हा पसारा सगळा आवरून घेते. सगळं आधी तर वाघ्या शेरू यांना की नाही जेवायला देते. ही अशी सुगंधित फुलं आहे ना, अशी किचनमध्ये ठेवायची प्लेटमध्ये भरून, आणि मग काम करता करता जो सुगंध असतो ना इतका छान आपल्या नाकामध्ये जातो, मस्त वाटतं, मग प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे हे रोजच्या रोज मी करते. म्हणजे थोडी तरी फुलं की नाही ठेवतेच इथे, मोगरा जास्त असतो ना त्याच्यामुळे. आणि हे मेदूवडा इतकं पीठ उरलेलं आहे माझा, अजून बाकी आहे नाश्ता वगैरे करायचा. बाकी ह्यांना सर्वांना दिलं, ते गेले आता. आज सगळ्यात पहिला वाघ्या शेरू यांना खाऊ पिऊ घालते. हे त्यांचं चिकन गरम केलेलं. चल ये, तू ये, तू ये, चल खा. शेरू कुठं गायब झाला? ए शेरू, शेरू तू जेवायला ये. ए शेरा, शेरू तू लांब गेला काय? ए शेरू आला. चला जेवायचं नाही, वाजले किती? कुठे गेलेला? हे बघ, हे खा तुझं, सावकाश ठेवा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर परत व्लॉग करायचा काही मनामध्ये विचार नव्हता माझ्या, म्हणजे आता ही लोकं गेल्यानंतर, पण नंतर म्हटलं नको, मी घरामध्ये एकटीच आहे <laughs> तर म्हटलं शूटिंग करूया, तितक्यात आपला वेळ पण जाईल, घरातली कामं पण मग पटापट होऊन जातील, असा सगळा विचार करून मग आता पुढच्या व्लॉगला सुरुवात केलेली आहे. आता ही लोकं मला वाटतं दुपारपर्यंत येते, म्हणजे जेवण वगैरे सगळेजण येणार आहेत. माझ्या फक्त एकटीचंच जेवण करायचं. जेवण काय आता मी करणार नाही आहे, कारण भाताचा वगैरे ना कुकर लावलेला आहे आणि रात्रीचं थोडंसं आहे जेवण, ते मला कसं होऊन जाईल. पण थोडासा आराम करणार आहे मी. म्हणजे कुणाला तेव्हा म्हणाले आज कोणी घरात नाही आहे तर छान असा आराम करतो, पण घरातली कामं ना सगळे करून घेते आणि मग मी मस्त अशी रिलॅक्समध्ये राहणार आहे असं. तर वाघ्याश्वर बघा आता खातायत दोघंजणं, आवाज बघा त्यांचा असं.
असं कधी कधी असं वाटतं की एकटं आपण राहावं, स्वतःसाठी वेळ द्यावा, असं कधी कधी मनामध्ये येतं आपल्या. आणि ज्यावेळेस तो वेळ आपल्याला मिळतो ना, मग नको वाटतं. तर मगाशी एक म्हणजे अर्धा तास मला जरा बरं वाटलं होतं, घरात शांत वातावरण, कोणी नाही आहे, मी मस्त छान अशी बसलेली आहे, थोडासा आराम केला मी. आणि त्यानंतर मग घर असं खायला उठलं, म्हणजे असं सुनं सुनं वाटायला लागलं. त्याच्यामुळे म्हटलं चला व्लॉगिंगलाच म्हटलं सुरुवात करूया, तुमच्याशी बोलूया, तितकंच मला असं बरं वाटलं असं. तर चला आता हे सगळं ह्यांचं सगळं उचलते. वाघ्या किती आवाज करतोय बाऊलचा. आणि घरातलं काम करून घेते. आज संध्याकाळी चांगलं काहीतरी बनवायचा विचार आहे. म्हणजे आता कुणालचे काका आलेत ना, तर म्हटलं आहेत 2-4 दिवस, तर जरा त्यांना चांगलं चांगलं असं खाऊ पिऊ घालते. त्यांना कडे नॉनव्हेज असं भरपूर आवडतं. काल पण आम्ही व्हेजच बनवलं होतं आणि नाश्त्यामध्ये पण म्हणजे जेवणामध्ये नॉनव्हेज असं खूप आवडतं त्यांना. अगदी रोज दिला तर रोज खातील, पण आपण कसं वाराला आम्ही बनवत नाही ना, त्याच्यामुळे बघू आता आज विचार चालला आहे बनवूया म्हणून. आज उद्या मध्ये अधेमध्ये बुधवार वगैरे की नॉनव्हेज वगैरे असं बनवूया असं, म्हणजे काय पण सुकं असेल, ओलं असेल, काय पण त्यांना चालतं, पण नॉनव्हेज हवं. हे बघा माझे बछडे खाऊन पिऊन झालं. आणि हे बघा कसं खरकटं केलंय ते आता सगळं उचलून घेते, नाही तर लगेच मुंग्या येतील. शेरू आता जागा काय यांची हलणार नाही आता, कारण ऊन आता आलंय ना बाहेर. आता दोघंजण इथेच बसून राहतील, तोपर्यंत माझं सगळं काम आहे ना मी करून घेते. ए शेरू, शेरणी, माझी शेरणी लबाडेले. वाघ्या शेरू भुंकत होते. ए या, कोण आहे? कोण नाही या. त्यांना जरा पण चावू लागली ना का लगेच मग असे सैरभैर होतात आणि जिकडे तिकडे शोधत बसतात. जरा पण चावू लागली तरी. चला घरात कोण नाही, चला चला या. बॉडीगार्ड, आईचे बॉडीगार्ड आहेत ते. <laughs> जा मागच्या दारात बसा जा. हां जा, बसा बसा हा इथे. मी काम करते हा किचनमध्ये, तुम्ही इथे बसा हा दोघांनी. कोण आहे? तर इथे घरातलं काम वगैरे आटपलं मी आणि घेतला नाश्ता करायला. माझ्यासाठी पण ते मेदूवडे वगैरे बनवले आणि मी नाश्ता करत होती. तर पुन्हा ते वाघ्या शेरुकीने भुंकायला लागले दोघं पण. त्याच्यामुळे मला असं वाटलं की कोणी आलं काय, त्याच्यामुळे मी 2-3 वेळा जाऊन चेक पण केलं, बाहेर पण जाऊन बघितलं, पण असं कोणाची काही चाहूल वगैरे काही लागली नाही. त्याच्यामुळे पुन्हा मी येऊन बसले घरामध्ये आणि नाश्ता वगैरे इथे केला. आणि त्याच्यानंतर मग मी जवळजवळ अर्धा एक तास की नाही बाहेर म्हणजे जाऊन झोपले होते पडवीमध्ये. लाईट लावते. छान अशी एक झोप काढून मी आता उठलेली आहे. म्हणजे 12च्या दरम्यान सगळं काम आटपून मी झोपले होते. आत्ता वाजलेत किती, 2 वाजलेले आहेत. थोडंसं एडिटिंग केलं माझं आणि वाघ्याशिवाय आता यांना दुपारचं जेवण दिलं. ते बघा खात आहेत, ते पितायत पितायत. आता मी जेवण ना आज स्किप करणार आहे, कारण मला ना असं जेवायची अजिबात इच्छा होत नाही आहे. गरम इतकं होतं ना, त्याच्यामुळे म्हटलं जरा थंड कॉफी करून पिते, बरं वाटेल मग. तर हे बघ, कुणाला आपला कॉफी पितो ना, तर आणून ठेवते असं घरामध्ये. तर कोल्ड कॉफी मी पटकन बनवून घेते. कुणालच्या बाबांचा मगाशी फोन आला होता, ते आता कुणकेश्वरला गेलेले आहेत. कुणकेश्वरचं मंदिर आहे ना, आणि देवगडला वगैरे त्या साईडला गेलेले आहेत. त्यांच्या मामाच्या घरी ते जाऊन जेवण वगैरे तिकडनं निघालेले आहेत. आता मला वाटतं काहीतरी अंदाजे 4:30-5पर्यंत ते लोक येतील. तर हे बघा दूध घेतलं आहे आता थंड, एकदम एकदम थंड दूध आहे. त्यात कॉफी थोडीशी जास्त टाकते. आता हे ब्लेंडरमध्ये फिरवलं ना की छान अशी होईल, किंवा डाळ आपण घुसळतो ना ती रवी असते त्याच्याने. पण मला आता ना कंटाळा आलेला आहे, आळस आळस. म्हटलं आपण साधं सिम्पलच करूया, चमच्याने कसं लगेच मिक्स होऊन जाईल. तर अशा प्रकारे बघा उन्हाळ्यामध्ये ना जेवायची इच्छा नसेल ना, तसं थंडच प्यायचं, दूध वगैरे चांगलं असतं ना, त्याच्यामुळे बरं. आता हे जरा चमच्याने मिक्स करून पिते. आता ही कॉफी की नाही थोडी स्ट्रॉंग आहे, मला म्हणजे स्ट्रॉंगच मला आवडते, त्याच्यामुळे मग असं जरा मिक्स करूया आपण आणि बाहेर जाऊया घेऊन. आणि आता अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवते, म्हणजे कुणालचे काका कुणालसाठी भरपूर असं खाऊ घेऊन आले, ते तुम्हाला मी दाखवते. तर ह्याच्यामध्ये मिठाई आहे, हे क्रीमवाले बिस्किट आणि भेळीचं साहित्य म्हणजे चणे शेंगदाणे वगैरे असतं ना, हे बघा हे 4 वस्तू, बदाम, हा हे 1 किलोचं पॅकेट आहे बदामचं, आणि त्याच्यानंतर हे चिवडा वगैरे आहे ना, ते सगळं त्यांनी असं आणलेलं आहे. असं इतका सारा खाऊ सगळा कुणालसाठी. तर पोटापाण्याची सोय बघा झालेली आहे, म्हणजे कॉफी पिऊन झालेली आहे. आणि आता मी पुन्हा आलेली आहे पडवीमध्ये, म्हणजे सकाळपासून मी इथेच बसलेले आहे. म्हणजे आता काम आटपलं त्याच्यानंतर मी इथेच असते. म्हणजे आता गावी गरमी बघा वाढलेली आहे, त्याच्यामुळे एक 5-7 दिवस झाले माझं बसतान या पडवीमध्येच आहे. अगोदर मी ना हॉलमध्ये असायची, इतकी गरमी होते हॉलमध्ये, फॅन लावला का अगदी गरम गरम वाफ, त्याच्यामुळे ना अजिबात आता हॉलमध्ये मी थांबत नाही. माझं इथेच असतं दुपार माझी, म्हणजे संध्याकाळ होईपर्यंत मी इथेच बसलेली असते. आत्ता इथे इतका वारा छान येतो ना, हे बघा ही केळीची आपली झाडं वगैरे आहेत ना, इतका मस्त वारा असतो ना इथे, फॅनची पण गरज नाही, इतकं इथे छान वाटतं. मागच्या वेळेस आहे ना आम्ही असा विचार केला होता, म्हणजे कुणालनी आणि म्हणजे आम्ही तिघांनी पण, की ही जी पडवी आहे ना ती आपली पॅक करून घ्यायची. पॅक करून म्हणजे असे चिरे वगैरे इथे लावायचे दोन्ही साईडला, आणि मध्ये एक एक अशी खिडकी ठेवायची, आणि समोरच्या साईडला असं स्लायडिंगच्या विंडो वगैरे ते असं करून घ्यायचं, असं आम्ही ठरवलं होतं. पण आत्ता यावर्षी इतकी गरमी पडलेली आहे, गेल्या वर्षी इतकी गरमी नव्हती.
आणि त्याच्यामुळे ही जी पडवी आहे ना ती आम्हाला खूप अशी उपयोगी पडलेली आहे ह्या वर्षी. खूप खूप असं आम्हाला आधार आहे या पडवीचा सांगेन मी. नाहीतर इथे इतक्या गरमीमध्ये राहणं खूप कठीण आहे, पण इथे फॅनची पण गरज भासत नाही, इतकं इथे छान वाटतं. आणि त्याच्यामुळे मग आम्ही आमचं प्लॅनिंग की नाही कॅन्सल करून टाकलेलं आहे की इथे काही पॅक वगैरे करायचं नाही, काही बंद करायचं नाही, जसं आहे ना तसं हे असं ना खुल्लंच ठेवायचं. बाकी बघू पुढे मागे जाऊन कसं काही जमते ना ते, पण चिरे वगैरे लावून आम्ही आता बंद नाही करणार आहोत. आता आम्ही असा विचार केला होता की सगळं बंद करून टाकायचं. बघा किती छान असा वारा येते बघा तुम्ही, बघा कपडे वगैरे कसे हलतात, झाडं वगैरे बघा. त्याच्यामुळे इथे ना इतकं मस्त वाटतं ना दुपारच्या वेळेस. मी इथेच असते, माझं काम आटपलं ना सकाळचं झालं की सगळं घ्यायचं बोऱ्या बिस्तर आणि इथे येऊन बसायचं. कुणालच्या बाबा पण सेम तसंच. इथे इतकं छान वाटतं बोला. म्हणजे आता फॅन की नाही आपल्याकडे आहेत, 2 फॅन पडलेले आहेत, म्हणजे पुढच्या पडवीत पण आपण लावू शकतो आणि इथे पण लावू शकतो. बघू कुणालचे बाबा आता मध्ये मला बोलवतं की मी लावतो म्हणून, पण इथे कसं आता वायर वगैरे कशी लटकून राहील ना, त्याच्यामुळे आम्ही ना वायरमॅनला बघतोय, म्हणजे कोणी चांगलं मिळालं ना तर इथे पण 2 फॅन लावून घेणार म्हणजे बरं पडेल असं. पण बघू पुढे मागे जाऊन आमचा विचार आहे की स्लायडिंग वगैरे असतं ना तसं करायचं, म्हणजे दिवसभर कशी ती पडवी आपली उघडी राहील, वारा वगैरे पण छान येईल आणि उजेड वगैरे पण छान असं येऊन जाईल. गरमीमध्ये आपल्याला काही त्रास होणार नाही आणि रात्रीच्या वेळी स्लायडिंग बंद केलं की छान राहील, असं प्लॅनिंग केलेलं आहे. आता बघूया पुढे कसं काही होतं ते. चला आता बऱ्यापैकी आता आराम करून झालेलं आहे. आता मी माझं पुन्हा एडिटिंग करायला घेते, अर्ध एडिटिंग माझं ना बाकी आहे. काय बघतो शेरू? शेरू बघा माझ्याशी बघतोय. काय तो बोलतो, आई कोणाशी बोलते असा माझ्याकडे एक टक बघतोय तो. काय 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 <laughs> काय <laughs> तो बघा कसा बसलाय एक टक एक टक. काय झालं बेटा, काय झालं, कोणाशी बोलते आई? ते दादा काका मामा आहेत ना बघतायत, ताई आत्या मावशी बघ सगळेजण तुला बघतात बघ. काय गाई करा गाई करा. मी मगापासून इथे झोपलेले ना, हा पण इथे अजिबात त्याने जागा सोडली नाही, तिथे आणि तिथे. आणि एक आपला आहे तो वाघ्या, तो बाथरूममध्ये आहे, त्याच्या बेडरूममध्ये बाथरूमच्या. हा झोपा झोपा. हो का झालं का झालं, गरमी होते. भिजलाच नाही बीचमध्ये? भिजलाच नाही, भिजलाच नाही बीचवरती का?
दुपारची होते ना, दुपार आहे ना.
अच्छा गरम जास्त होतं ना. कुठनं? देवगड हापूस, देवगडवरनं घेतले.
ओरिजिनल माल घेतलाय मी.
होय काय?
डुप्लिकेट माल नाही आम्ही आणत, आम्ही ओरिजिनल आणतो.
कच्चे का पिकलेले आहेत?
ओजी आहे, बघशील बघ ना तू. ओजी घेतलाय.
कोणाकडनं घेतले म्हणून ते विचारते.
तिकडे काकांच्या बाजूच्या घरातून घेतलं.
अच्छा, चला.
देवगड हापूस.
पकड ही बॅग. सचिन, ही बॅग घे. तो मधला आहे, बंद कर.
अरे जोड आहे.
ही एक डझनची आहे ती. काय डझन?
हे कसे डझन?
हे 500 रुपये.
हे बघा, आंबे आणलेत बॉक्स, देवगड हापूस 500 रुपये डझन ना हे. आणि ते वाले
ते पण तो 500 झाले, 400 घेतले.
नाही, पण ते का कमी केले ते मी विचारते.
कुठले? हे थोडे लहान आहेत.
हे वा, अच्छा, म्हणजे साईजमध्ये लहान.
ह्याच्यात थोडे आहे बघ, ह्याच्यात कसं छोटे मोठे ते भरले ते बघ. हा बघ, हा साईज बघ, ही साईज बघ ना.
अच्छा, हां हां, साईजमध्ये पण देवगडचा हापूस ना.
हा बघ, हा उजी आहे. मग
आणि ते ते वेगळे आहेत काय?
कुठले? हे तेच घेतले, हे मुंबईला घ्यायला त्याला बघ घेतले ना.
हां
त्याला ते हे काय माहिती आहे, त्यांनी काय सांगितलं माहिती आहे, तुम्ही जर असे भरून ठेवले ना तर टिकणार 8 दिवसात.
हां, गरमीने. हां,
तुम्ही खुल्ले करून काढून ठेवा बाहेर, फक्त गवत काढून ठेवा. आणि हा मग 2 दिवस आधी गवत बिवत ते साईडला ठेवून दे.
मग 2 दिवस आधी भरून ठेवावं लागतं आपण.
मी एका बॉक्समध्ये गवत करून ठेव आणि एका बॉक्समध्ये आंबे काढून ठेव. संपलं.
मग ते आता नको घ्यायला पाहिजे, नंतरला गेलो असतो पर. पण लांब आहे काय खूप?
म्हणजे लांब आहे म्हणजे थोडंसं
नाही नाही, त्यांनी इथे आणून सोडले असं ना स्टँडला, ते बोलते मी.
ते कसे सोडतील चला.
असते सोडले.
व्यवस्थित पिकवलं पाहिजे बघ असा.
दे इकडे दाखवतो. असं कसं काढतोय तू?
आणि हा बघा आता चहा बनवला आहे सगळ्यांसाठी, चहा पितो. आणि आणलेले आंबे बघा असे ना, म्हणजे उघडे करून ठेवलेले आहेत, खोलून ठेवले आहेत, गवत वगैरे त्यातलं काढलं आहे, कारण गवतात ठेवले तर ते पिकून जातील, त्याच्यामुळे ह्यातलं नाही काढलं आहे, फक्त हे कच्चे आहेत ना त्यातलं काढलेलं आहे गवत, म्हणजे लवकर पिकायला नको ना म्हणून. तर अशा प्रकारे ठेवलेले आहेत. चला आता सगळ्यांना चहा देते आणि त्याच्यानंतर मग जेवणाची तयारी करायची. होतो काय चाय? तर आता मी रात्रीच्या जेवणाची तयारी करायला सुरुवात केलेली आहे. कुणालचे बाबा आणि काका गेले तळ्यामध्ये चिकन आणायला, त्यांना नॉनव्हेज खायचं आहे कुणालच्या काकांना. तर हा पुलाव मी बनवते आणि झटपट तुम्हाला रेसिपी शेअर करते. तांदूळ बघा बासमती काढून ठेवले, 3 वाट्या तांदूळ घेतले, ते आता सगळ्या आधी भिजत घालायचे. मी तयारी थोडीशी तयार म्हणजे करून ठेवते, म्हणजे ते येईपर्यंत म्हणजे एखाद दोन वस्तू त्यांच्याकडे आहेत, त्याच्यामुळे बेसिक तयारी जी आहे ते करून ठेवते आणि झटपट तुमच्याशी की नाही रेसिपी मी शेअर करते. आणि तुम्ही बघताय चेहऱ्यामध्ये तुम्हाला चिपचिप दिसत असेल, कारण भरपूर असं मी तेल लावलेलं आहे. सकाळी मला केस धुवायचेत ना, त्याच्यामुळे आत्तापासून तयारी करून ठेवलेली आहे. चला पटकन आता रेसिपी करून घेऊया. तर सगळ्यात आधी इथे मी ना बासमती तांदूळ आहेत ना ते भिजत घातलेत आणि नंतरला कांदा टोमॅटो वगैरे ना चिरून ठेवलेले. आता हा जो पुलाव आहे ना yakni pulav म्हणतात, आणि गेले बरेच दिवस झाले मला ही रेसिपी करायची होती, पण मी असा खास दिवस बघत होती की कोणाला म्हणजे आवडेल खायला. कारण म्हटलं ह्या दोघांना आवडेल नाही आवडेल, कारण ह्या रेसिपीमध्ये की नाही गरम मसाल्याचं प्रमाण की नाही जास्त पडतं आणि गरम मसाला आमच्याकडे कमी खाल्ला जातो. त्याच्यामुळेच म्हटलं चला आज कुणालचे काका आलेले आहेत तर म्हटलं ही रेसिपी आपण ट्राय करूया. आणि अगोदर माझा विचार नव्हता तुमच्याशी शेअर करायचा, म्हटलं रेसिपी जर का चांगली झाली, सगळ्यांना आवडली तर म्हटलं ही रेसिपी तुमच्याशी शेअर करणार. आणि सगळ्यांनी फीडबॅक दिल्यानंतर हा जो व्हिडिओ आहे ना मी शूट करून ठेवला होता आणि आज मी तुमच्याशी शेअर करते. तर इथे आता तुम्ही बघितलं भरपूर असं तेलाचं प्रमाण, म्हणजे ह्याच्यामध्ये तेल की नाही भरपूर लागतं, तर भरपूर असं तेल कुकरमध्ये घातलेलं आहे. त्याच्यानंतर भरपूर असा कांदा आणि आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे, चांगलं असं परतून घ्यायचं. गरम मसाले टाकलेले आहेत, म्हणजे सर्व खडे गरम मसाले, धणे, काळी मिरी, लवंग, दालचिनी, तेजपत्ता. तुम्हाला जर का वाटत असेल तर तुम्ही हे गरम करून म्हणजे ते गरम मसाले आहेत ना भाजून आहे ना त्याची पावडर पण करून टाकू शकता, पण मी ते अख्खे वापरलेत, म्हणजे अख्खे पण आपण वापरू शकतो. पावडर टाकली असती करून तर जास्त तिखट झालं असतं, त्याच्यामुळे मी अख्खे टाकलेले आहेत, कारण आमच्याकडे गरम मसाला तुम्हाला मी सांगितलं की कमी प्रमाणात खाल्ला जातो. तर चांगलंसं व्यवस्थित परतून घेतलं, टोमॅटो घातलेले आहेत आणि त्याच्यानंतर जरा एक वाफ येऊ दिली आणि नंतर चिकन घातलेलं आहे. यात मी थोडासा गरम मसाला, आता ह्याच्यामध्ये लाल तिखट मसाला नाही घालत ह्या म्हणजे पुलावमध्ये, पण मी सांगितलं तुम्हाला की थोडेसे मी चेंजेस केलेले आहेत ह्या रेसिपीमध्ये. आणि याच्या इथे मी तिखट मसाला घातलेला आहे आणि गरम मसाल्याचं प्रमाण पण आहे ना ते खूप कमी आहे. जिरं पण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद घातले. चांगलं असं मिक्स करून घेतलं. चिकन टाकून झाल्यानंतर परत ह्याची कोथिंबीरीची पेस्ट करून घेतलेली ती ह्याच्यामध्ये घातलेली आहे आणि झाकण लावून एक 5 मिनटं स्लो गॅसवर ठेवलं होतं. आणि इथे बघा पाणी किती सुटलेलं आहे त्या चिकनला. पाण्याचं प्रमाण ह्याच्यामध्ये मी अजिबात नाही घालणार आहे आणि भिजवलेले तांदूळ त्यात नंतर घातलेले आहेत. म्हणजे एक 5 मिनटं चिकन शिजवलं आणि त्याच्यानंतर हे तांदूळ बघा घातलेले आहेत. आणि मग ह्याच्यामध्ये घालायचं आहे पुदिना आपल्याला. तर आपल्या बागेतला ताजा पुदिना की नाही मी कट करून घेतला तर तो इथे चिरून टाकलेला आहे. आणि बटाटे आहेत ना ती सोलून घेतलेले आहेत आणि मोठी मोठी अशी घालायची. त्याच्यानंतर दही, वाटीभर दही घेतलेलं आहे, थोडंसं म्हणजे पातळ दही असतं ना तसं. आणि दह्यामध्ये आणि हे जे सुटलेलं पाणी आहे ना त्याच्यामध्येच आपल्याला हा जो पुलाव आहे ना शिजवायचा आहे. आता हा कुकर की नाही तुम्हाला बघा लहान दिसतोय, म्हणजे रेसिपी तुम्हाला व्यवस्थित शूटिंग करून म्हणजे दिसायला पाहिजे, त्याच्यामुळे हा छोटा कुकर मी वापरलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी फोडणी वगैरे घालून झाल्यानंतर मी मोठ्या कुकरमध्ये हा जो पुलाव आहे ना घातला होता. आणि त्याच्यानंतर मग झाकण लावून की नाही 2 शिट्ट्या स्लो गॅसवरती हा पुलाव शिजवलेला आहे. आणि आता बघा सगळ्यात शेवटी इथे बटाटे घातलेले आहेत आणि त्याच्यानंतर मोठ्या कुकरमध्ये घातला आणि 2 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगेन की ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एक नंबर ही रेसिपी झाली होती, आमच्या घरात सगळ्यांना आवडलेली आहे. आणि कुकर बघा थंड झाल्यानंतर मी त्याचा खोललेला आहे. पहिल्यांदाच केला होता त्याच्यामुळे मला थोडीशी धाकधूक वाटत होती की कसं होतंय कसं होतंय. तर बघा कशी मस्त झालेलं, म्हणजे पाणी वगैरे काहीही न घालता तांदूळ आपला शिजलेला आहे. म्हणजे दह्याचं बघा पाणी सुटतं आणि चिकनला पाणी सुटून त्यातच बघा हा आपला मस्त असा पुलाव की तयार झाला. चांगलं झालंय चवीला खरोखर
खूप छान झालं. हो.
काय
म्हटलं रॉक गार्डनला नेणार तर खेकडा चावला तर नो इश्यू.
हा बघू उद्याचं, उद्या सकाळी बघूया. तर झालं सगळं आवरलं बघा. आणि रेसिपी जी शेअर केली ना, म्हणजे मस्त झाली होती, छान झाली ना पुलाव, छान झाला होता ना, आवडला आवडला <laughs> सगळ्यांना आवडला.
काय?
त्याच्यामुळे नक्की ट्राय करून बघा. तर चला आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि नवीन असाल तर जरा सबस्क्राईब पण करा सगळ्यांनी. काय झालं, झाल्या गप्पा?